मी माझ्यावर अतिशय प्रेम करणाऱ्या अशा विद्या चव्हाण यांची प्रेस ऐकली कालपासून चित्रावाकचे कारनामे मी महाराष्ट्राला सांगणार आहे असं म्हणून काही वेळासाठी सनसनाटी पसरवण्याचा प्रयत्न केला माझ्याबद्दल चांगलं काही या विद्या चव्हाण बोलतील याची मला अपेक्षाच नाही याच्या आधी सुद्धा वेगळ्या वेगळ्या बायकांना बसवून माझ्या विरोधामध्ये मी कशी वाईट आहे हे सांगण्याचा प्रयत्न याच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने तीन ते चार वेळा केलेला आहे बऱ्याच मोठ्या गॅप नंतर परत एकदा विद्या चव्हाणांचं दर्शन माझ्यामुळे का होईना पण टीव्ही चॅनेल्सला झालं त्यांनी खरे माझे आभारच मानले पाहिजे विषय ते जे काही म्हणाले त्याच्यातले महत्वाचे मुद्दे पवार साहेबांना काय म्हंटलं त्यांच्या मोठ्या ताईंना काय म्हंटल त्यांच्या नेत्यांना काय म्हटलं परवा मी ज्या एका वाहिनीवर बोलले की शरद पवारांबद्दल चित्रावाघ असं काय बोलू शकतात त्यामध्ये मी हे स्पष्ट म्हंटल होत की ते बोलणं माझ नाही ते बोलणं देवेंद्रजींचं नाही ते बोलणं भारतीय जनता पार्टीचं सुद्धा नाही ते बोलणं होता सरकारी वकील असलेल्या प्रवीण चव्हाण यांचं ते जे काही बोलले ते रेकॉर्डवर आहे पण ताई सध्या हाऊसमध्ये नसल्यामुळे कदाचित त्यांनी ते ऐकलं नसेल की ते पेन ड्राईव्ह जे बोललेला संवाद आहे तो विधानसभेच्या पटलावरती आमचे नेते देवेंद्रजी यांनी त्या ठिकाणी मांडला होता दुसरी गोष्ट ज्या वेळेला आपण आपल्या नेत्यांबद्दल बोलतो जसं त्यांनी सांगितलं चित्रावागला आम्ही मोठं केलं मला मोठं करण्यामध्ये तुमचा हात आहे तुम्ही हात दिला आणि मी डोळे झाकून चालत राहिले आणि तुम्ही मला अध्यक्ष केलं या वादात मला पडायचं नाही मला पक्षाने संधी दिली मी काम केलं वीस वर्षामध्ये आज बोलायला लागतंय ला ला विद्या चव्हाण तुमच्यामुळे आणि त्याच्यामुळे कदाचित पवार साहेब आणि बारामतीच्या मोठ्या ताईलाही उजळणी होईल या वीस वर्षामध्ये पायाचे कातडे सुद्धा काढून पक्षाला दिलेत नाही म्हणावं त्यांनी जी जी काही जबाबदारी दिली त्याचे परिणाम काय होतील याचा विचार न करता पक्षाने दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे निभवायचं काम चित्रावागने केलंय चित्रावाग मध्ये काहीतरी क्वालिटी होती विद्या चव्हाण म्हणून पक्षाने मला जबाबदारी दिली आणि जी जबाबदारी दिली त्याच मी एकशे दहा टक्के एफर्ट्स देऊन काम केलेलं आहे आम्ही कधीही लाभाच्या पदाची अपेक्षा केली नाही पक्षाने भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने वर्षात एकही लाभाचं पद दिलं असेल तर त्यांनी सांगावं शेवटचं दीड वर्ष महिला आयोगाचं सदस्य पद मात्र मला पक्षाने नक्की दिलं कुठलीही अपेक्षा न ठेवता पक्षासाठी काम करणारी कार्यकर्ता मी होते माझ्यासोबत तुम्ही काय काय केलंय अजून मूठ झाकलेली आहे ती उघडायला लावू नका नाहीतर पवार साहेबांना त्रास होईल परत सांगते दुसरी गोष्ट तुम्ही म्हणता की आमच्या नेत्यांना कसं बोलतात देवेंद्रजी आमचे नेते आहेत या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत मोदीजी प्रधानमंत्री आहेत त्यांच्याबद्दल बोलताना हा शहाणपणा कुठे जातो विद्या चव्हाण त्यामुळे आम्हाला शिकवायच्या भानगडीत पडू नका तुम्ही जे पेराल जे बोवाल तेच त्या ठिकाणी उगवून येणार आहे हे मला तुम्हाला सांगायचंय राहता राहिली गोष्ट जो पेन ड्राईव्हचा आवाज ऐकवला खर तर महाराष्ट्राच्या जनतेला मला सांगायचंय <coughs> पेन ड्राईव्हची वाट तर आम्ही अनिल देशमुखांची बघत होतो ज्यांनी मोठ्या आवाजात भीमफाटी गर्जनेमध्ये पेन ड्राईव्ह दाखवला जसा आपल्या फुसक्याताईंनी कालचा फुचका पेन ड्राईव्ह दाखवला की आता बघा आम्ही कारनामे काढतो मी केलं होतं चॅलेंज आजही करते असेल ना पुरावे द्या हे बघा तीन तास तीन तासात अनिल देशमुख तुमच्या सगळ्या ऑडिओ क्लिप व्हायरल करू हा शब्द आहे आमचा इथूनच सुरुवात झाली आणि म्हणून पेन ची वाट बघत होतो अनिल देशमुखांच्या आली ही काय हरकत नाही ऐकवलं आता ऐका तुम्ही पण मार्च महिन्याच्या दोन हजार वीस मध्ये एक डॉक्टर माझ्याकडे आले होते जे आमचे फॅमिली फ्रेंड आहेत त्यांनी मला सांगितलं चित्रातही एका महिलेला त्रास होतोय तिला मदत करायची आहे आणि मी त्यांच्या क्लिनिकला गेले होते हो मी गेले होते तिथे यांची सून गौरी चव्हाण आली होती तिचे बाबा सुद्धा आले होते त्या दिवशी त्यांनी मला सांगितलं त्यांच्या मुलीसोबत काय काय होते तिच्यावरती गलिच्छ आरोप या आता होत्या ना पेन ड्राईव्ह वाल्या ताई त्यांना मुलगा हवा होता मुलगा हिला पहिली मुलगी आहे दुसरी मुलगी प्रीमॅच्युअर होती तिची डेथ झाली आणि डॉक्टरने सांगितलं आता हिला मूल होऊ शकत नाही हे मी नाही सांगितलंय त्या गौरीनी सांगितलंय आणि त्याच्यानंतर तिचा छळ चालू झाला हे त्या माय म्हणजे तिच्या वडिलांनी आणि त्या पोरीनी मला रडत सांगितलं कशा पद्धतीने शिवीगाळ होते कशा पद्धतीने मारहाण होते एवढच नाही या विद्वान बाईच्या धाकट्या मुलाने वहिनी म्हणजे आई म्हणतो अशा वहिनीवरती हात टाकला तिचा विनयभंग भंग केला <coughs> तिने घरी सांगितलं ही सासूबाई हिनी सांगितलं घरात या गोष्टी होतात याची चर्चा करायची नाही घराबाहेर काढलं दोन दिवसांनी वडिलांना घेऊन गेली वडिलांना मारहाण केली सुनेला मारहाण केली पोलीस स्टेशनला गेले पोलिसांनी हाकलून दिलं कारण गौरीची सासू कोणी साधीबाई नव्हती ती शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आमदार होती महिलांची अध्यक्ष होती त्याच्यानंतर ज्या वेळेला मेडिकल सर्टिफिकेट घेऊन गेले एफ आय आर लिहित असताना ही विद्या चव्हाण हिचा नवरा हिचा मुलगा पोलीस स्टेशनला आले आणि धमकी दिली की जर हे थांबवलं नाहीस तर तुझ्या जीवाला तुझ्या मुलीच्या जीवाला धोका आहे अरे ही बाई जिनी आपल्या नातवाला एका मुलीला तिच्या आई पासून तोडलं ही मला शानपणा शिकवणार आणि ती कोणाकडे नाही गेली ती पवार साहेबांकडे सुद्धा गेली महाराष्ट्रात जाणते राजे सगळ्या प्रश्नांमधले ती उठून चित्रावाग कडे नाही आली ती पवार साहेबांकडे गेली तिने सांगितलं नो रिस्पॉन्स मग ती प्रदेश अध्यक्ष जयंत पाटलाकडे गेली नो रिस्पॉन्स ते डॉक्टर तिच्या परिचयाचे होते ते म्हणाले मी चित्राताईंना सांगतो तू त्यांच्याशी बोल पोरगी डॉक्टर आहे हो पोरगी सुशिक्षित आहे तिला मी चमचा देऊन बाळकडू पाजायची गरज नाही इतकी ट्रॉमा मध्ये पोरगी होती लाज वाटायला पाहिजे या बाईला आज मला हे बोलायला लागलंय ज्या अवस्थेमध्ये तिची सून माझ्याकडे आली त्या पोरीच ना बघवत नव्हतं तिच्याकडे केलं तिला गाईड मी <coughs> <coughs> तिला गाईड केलं विद्याचं वाट बोल आता काय करणार कारण नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही हे मला माहिती आहे तुझ्या मधल्या कला मला माहिती आहे काय करू ताई मी कुठे जाऊ मी कुणाला सांगू माझी पोरगी माझ्यापासून नेली तोडून रडून रडून बेहाल झालेली एक डॉक्टर मुलगी माझ्या समोर बसली होती आणि हा जर अपराध असेल ना विद्या चव्हाण तर असे हजार अपराध चित्रावाक करेल हजार अपराध करेल आपल्या सुनेचे कसे धिंडवडे काढले त्या पोरीने मला रडून सांगितलं मी महाराष्ट्राच्या समोर सांगते हो मी तिला मदत केली मी तिला सांगितलं ताई मी काय करू मी म्हंटल तुला बोलावं लागेल ताई तुला जावं लागेल लोकांसमोर तिचं म्हणणं होत की तुम्ही माझ्यासोबत चला मी म्हंटल तिला की मी जर आली तर तुझ्या घटनेला हे लोक वेगळं रूप देतील तुला न्याय मिळणार नाही आज मला आनंद आहे विद्या चव्हाण आय एम व्हेरी हॅप्पी का सांगू कारण तू सगळ्या केस आहे आज ते लेकरू त्या आईच्या कुशीमध्ये आणि त्याच्यामध्ये खालीचा वाटा चित्र वागचे याचा मला अभिमान आहे केलं तिला गाईड मी सांगितलं तिला मी काय चुकलं काय चुकलं एखादी पीडिता जेव्हा तुमच्या समोर येते अरे मी पण आई आहे ग तू नशील बाईची व्यथा समजते एक पोरगी येऊन जेव्हा तिच्या लेकराची तू ताटातूट केलीस ना त्याची हाय तुला लागली आहे सगळ्या केसेस ही बाई आहे मला सांगायचंय आणि आज ते लेकरू आईच्या कुशीमध्ये मला त्याचा अभिमान आहे मला त्याचा आनंद आहे केली मदत मी काय चुकलं काय चुकलं अशा तर किती मदत आम्ही करतो एखाद्या बाईवरती जर अन्याय अत्याचार होत असेल जेवढं माझ्याने होईल तेवढं सहकार्य मी नेहमी करते आणि करत राहणार आणि म्हणून त्या पेन पुंगळी कर आणि कुठे ठेवायचं ते थे, दे पुन्हा माझ्या नाधी लागायचं नाही केली मी मदत तुझ्या सुनेला ती मदत केली म्हणून ते लेकरू आईच्या कुशीत आहे आणि अशा हजार अपराध जर मी हा केला असेल ना नाव तयार आहे मी तयार आहे पुन्हा असे फुसके माम सोडू नको आपल्या वयाला पण शोभलं पाहिजे जे केलं ते केलं आणि जे केलं त्याचा अभिमान आहे मला अभिमान आहे कोणाच्या लेकराची आईकडनं जर ताटातूट होत असेल आणि त्याला जर माझी मदत मिळत असेल ना मी सदैव तयार आहे विषयच होता राजकीय करायचा होता राजकीय कुठून तरी कस तरी चित्रा वागला तिचा आवाज कसा दाबता येईल मला सगळ्यांना सांगायचंय पवार साहेब्या सुप्रिया ताई ह्या तुमच्या गँगला आवरा याने जर तुम्हाला वाटत असेल माझ्यावर दबाव येईल चित्रावाद बोलायची कमी होईल मला फरक पडत नाही माझा आवाज कोणी दाबू शकत नाही हे कृपया नोट करून घ्या आणि असे कच्चे खेळाडू पाठवू नका ज्याच्याने तुमच्यासारखे तोंडावर पडतात हे मला तुम्हाला सांगायचंय कुठून तरी कस तरी गोत्यामध्ये आणायचं जे काम केलंय ना हे थांबवा वीस वर्ष तुमच्या पक्षामध्ये होते तुमच्यासाठी बापासारखंच प्रेम केलं तुम्ही काय केलं तुम्ही माझ्या परिवाराला गोत्यात आणायचा प्रयत्न केला खोटे आरोप लावले मी सगळं सहन केलं आता पुन्हा पुन्हा हिला उभं केलं अशा किती बायका गोळा करणार आणि किती काढणार खणून काय काय निघणार माझी बदनामी करून झाली माझी नावं शंभर लोकांबरोबर लावून झाली वाटते ते मला बोललं गेलं चार चार पाच पाच बायका सुप्रियातही तुम्ही प्रेस घ्यायला बसवल्या हो होत्या विसरलात काय का त्यांनी माझ्याबद्दल वाटते ते बोलून घेतलं आता परत हिला पाठवलं हो बाई तर आहात तुम्ही तुम्हाला नातू नसतील झाले पण भावना तर तुमच्याही मनात असेल तुम्ही विचार करा जर तुमच्याकडे ही गौरी चव्हाण आली असती तुम्ही काय केलं असत हो? मदत केली असती ना बाई म्हणून आणि जर संवेदना जागा असत्या तर नक्कीच मदत केली असती आणि ती केली मी आणि हजारदा करीन याचा मला अभिमान आहे परत सांगते हमे तो इंतजार विद्या चव्हाण के पेन का है नाही नहीं तर पोहऱ्यात येणार कुठून हमे तो इंतजार है जो दिखाया था पेन अनिल देशमुख ने हम तो इंतजार कर रहे हैं। कई इतजार आते हुए एक फुसका बॉम्ब आई जिसका जवाब मे आपण आम्हाला अजूनही इंतजार आहे अनिल देशमुखांनी त्यांचा पेन जनतेच्या समोर आणावा परत सांगते तीन तास तीन तासाच्या आत अनिल देशमुख हो विद्याताई तुम्हालाही सांगते पवार साहेबांबरोबर त्या सुप्रिया ताईबद्दल त्या जयंत पाटलांबद्दल आणि न जाणे बद्दल कदाचित तुम्ही पण असाल त्यांच्या यादीत जे जे बोलले ना तीन तासात लोकांसमोर पब्लिश करू हा परत आधी लागायचं नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र थँक्यू आणखीन एकच आणखीन एकच शेवटचं जाता जाता मी जे काही तुम्हाला सांगितलं याच्यात तुम्हाला कुठलीही गोष्टीचा खोटेपणा आढळला सुनेने सांगितलंय मला कोर्टाची ऑर्डर आहे की हे घरातल्या या प्रकरणाबद्दल कुठे जाऊ शकत नाही बोलू शकत नाही पण बाईनी कंटेम्प्ट ते त्यांचं बघून घेतील पण तरी तुम्हाला जर जा सत्यता जाणून घ्यायची असेल तर मी तिच्या सुनेचा नंबर तुम्हाला देते तुम्ही बोलून विचारून व्हेरीफाय करू शकता एवढं मला इथं शेवटचं सांगायचं धन्यवाद